म्हणू ए <laughs> काय करते तू? नमस्कार मंडळी, Sharvi_Shrinayच्या अजून एका व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्लॉग आम्ही संध्याकाळी शूट करतोय आणि आज आम्ही घरच्या घरी प्रीमिक्सचे गुलाबजाम बनवणार आहोत आणि आज तुम्हाला आमच्या Sharvi_Shrinayचे भांडणं पण बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे माझं गुलाबजामुनचं पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे आमचा श्रीनय वॉकरमध्ये छान खेळतोय. इकडे बघा, इथे शार्वी खेळते आमची. तिला खाली सोडलं की ती एका जागी कधी थांबतच नाही. तर इकडे ट्विन्सचे पप्पा मला हेल्प करतात गुलाबजामुन बनवण्यासाठी. हे बघा, ते मला असे छान असे गोळे बनवून देतात ते गुलाबजामचे. इकडे बाजूलाच आमची शार्वी श्रीनय रडतोय. तर आमचे गुलाबजामुनचे गोळे बनवून तयार आहेत, तर ते आता आपण तळून घेऊया. तर इकडे मी बाळांचा खाऊ तयार होतोय. इकडे मी गुलाबजामुनसाठी पाक तयार करायला ठेवला आहे. हे बघा, इकडे आपला पाक तयार होतोय. पाक आपल्याला जास्त एक तारी वगैरे असं काही करायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंतच करायचं आहे. तर इकडे मी गुलाबजामुन तळून घेते. मंद आचेवरच आपल्याला गॅस बारीक करून गुलाबजामुन लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅस मोठा करून जर गुलाबजामुन तळले तर ते आतमध्ये तसेच पीठ कच्चं राहतं. हे बघा, मी असे गुलाबजामुन मस्त तळून घेते. हे बघा, असे लाल होईपर्यंत गुलाबजामुन छान असे मंद आचेवर तळून घ्यायचे. तिथे एक तिचं घे ना, तिथे दाखवा तसं झालं.
मावरे, तू काहीतरी पाडून जाशील इथून. पहिलेला गेल्यावर देवपूजा करायची तू.
मनू काय करते ग बाबू? <laughs> काय करते बा? तर इकडे माझे सगळे गुलाबजाम तळून तयार आहेत. तर आता मी पाकामध्ये वेलची पावडर टाकून ठेवलेली आहे. हे बघा, पाकामध्ये मी वेलची पावडर टाकली. आता मी गुलाबजाम टाकून येते. गरम पाकामध्येच आपल्याला गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मुरतात. हे बघा, मी पाकामध्ये सगळे गुलाबजाम असे टाकून घेतलेत. हे बघा, आणि हलवून घ्यायचे थोडे, जास्त हे करायचं नाही आहे त्याला. हे गुलाबजामुन मी रात्रभर पाकात मुरवत ठेवणार आहे.
चांगलं नसेल ते. सकाळी हेच खाल्लंय की.
हे बघा आमच्या श्रीनयचं काय चालू आहे. त्याला अजिबात वरचं खायला काहीच नको असतं, त्याला फक्त दूध पाहिजे असतं. तुमच्या घरी पण लहान बाळ आहे का? ते पण असेच करतात का? कमेंट करून नक्की सांगा.
दीदी शहाणी आहे.
सगळाच राडा.
दीदी माझी शहाणी आहे.
ओम नमः शिवाय मा केशवाय मा केशवाय मा.
हॅलो हॅलो, दीदी माझी शहाणी आहे. या या सारे या.
तर इकडे शार्वी जेवण करते. शार्वी आमची छान जेवण करते. हे बघा शार्वी जेवण करत करत तिची अशी मस्ती चालू असते. तुम्हाला आमच्या ट्विन्सचे असेच व्हिडिओ बघायला आवडतील का? मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला Sharvi_Shrinayचे असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील आणि त्यांच्यासाठी केलेले छान रेसिपी बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा आम्ही व्हिडिओ पोस्ट करू तेव्हा पहिलं नोटिफिकेशन हे तुम्हालाच येईल. म्हणू ए <laughs> काय करते तू? किती मस्ती करते अगं. ए बघ फार त्याच्या अंगावरून जाते.
अरे वा, मजाक चाललाय बाबा, लगेच सिरियस होतो.
आय आला आला आला. <laughs> उभी राहिली मनू. ए मनू, <laughs> रुमाल खाते, रुमाल खाते. कशाला कशाला खायचं रुमाल? शी असतं ते. तर इकडे आपले गुलाबजामून तयार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.